नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चाललाय बायकोचा स्वयंपाक. आता कसं आहे दाजीला, हा
दिसते का मी? मी दिसते का गोरी पण?
काय नका का दिसाना, काय काळी का दिसाना, हा दोनच कलर आहेत, काळ आणि गोर, त्यात काय तेव्हा एवढं. हा दाजी तर काय आहे, दाजी तुमच्या पूनमताईपेक्षा काळा आहे, मग काय करायचं त्याला.
सूर्याला म्हणतोय उगू नको, चंद्राला म्हणतोय मावळ नको, असा दाजी.
हा आणि त्याच्यात तर ह्यो शिव आलाय पुढं तोंडावर चांगलाच आपल्याला मेकअप झालेला आहे कपाळाचा. हा त्याच्यामुळे तर अजून बी चांगला शिव आलेला आहे. होय
अजून बी भारी दिसतोय दाजी.
हा हं? पण चांगली मोठी खून दिसायला लागली आता, हो का, फुलीच मारली म्हणलं तर मग काय. तर काल अं, दाजी पहिला दिवस होता काल, जरा झाला थोडा त्रास दाजीला बरं का, आज काय नाही, पण आता दोन तीन दिवस तर दाजीला त्रास होणारच आहे, त्यात काय वाद नाही आहे. म्हणून काय आपण आता रेग्युलर काम लागलेलं आहे दाजीला. आता काय भावा बहिणीचे येतात कमेंट दाजीला, दाजी रेग्युलर काम बघा, थोडं त्रासाचं काम असेल तरी चालेल, पण आपलं रेग्युलरमध्ये कामाला जात जा.
रेग्युलरच बघितलंय.
हा तर रेग्युलरमध्येच आपण काम बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आता कसं आहे, दाजीने आताच पोरी आले शाळा सोडून, आज शनिवार आहे ना, आज आपल्या गावचा बाजार बी आहे. पण आता कसं होतंय की बाजारला आता दाजीला काही वेळ नाही, आपलं उरकाता उरकाताच आपल्याला टाईम लागणार आहे इथंच. त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला काय बाजार आणा जास्त तर पिलू जाईन. आज काय पिलू शाळेत नाही गेली, ती तब्येत बिघडली होती थोडी जरा, म्हणून ती काय शाळेत आज गेली नाही. म्हणलं आणा तुम्हीच, आता मला काय टायमिंग नाही म्हणलं. आता काय झालं तर माझे कपडे दुसऱ्याच कामावर पहिले कामावर जात होतो ना मी, कपडे तिकडेच होती ठेवलेली कामाचे कपडे. मग आता ती कपडे घेऊन आलो आज. म्हणलं कसं आहे आपल्याला इकडं आता कामाला लागतेनच ना कपडे, आता सध्याच्याला घालतोय दुसरीच कपडे तिथं, पण आता ते म्हणलं आज टाकत्यात धुवून कपडे, उद्याच्याला मग नेता येईन, आहे का नाही. तर मग आता ही उरकाता उरकाताच कसं आहे,
दोन तीन टायमाचा डबा न्यायचा.
हा तर आजही काय म्हणलं सकाळचा दुपारचा आणि संध्याकाळचा डबा, आता परत उद्या संध्याकाळ होणार. म्हणजे तिथं काय होतं, डबा का न्यायचा आहे माहिती का, सगळं आहे तिथं, मिसळ काय आपल्याला चपात्या रोट्या भाज्या सगळे तिथं, काहीच अडचण नाही त्या ठिकाणी. जरी इथून आपण डबा जरी घेऊन नाही गेलो तरी तिथं सगळे.
चपाती पंधरा रुपयाला आहे, पोट न भरणारी.
हा ती बी कागदावानी चपात्या एवढ्या बारीक बारीक चपात्या.
आणि माझी चपाती आहे की एक खाल्ली तर दाजी तुमचा मुर मुंडर असा.
हा हा मग त्याच्यामुळं कसं आहे बाहेरचं जेवण काही म्हणजे परवडत नाही. पण आता कसं आहे भावानं बहिणं, हा
होय व, एखादे ढिपल्या दोन्ही काढून देता का मला?
सरपंच
हा, म्हणजे पटापटा होईल. ही लाकडाला जोडीला लागतात असल्या ढिपल्या, धीमा धीमाने चालतंय ती जाळ भाजाना चपाती.
चूल पेटा नका. बरं चालतंय, थांबतो आता भावांना बहिण गडीभर पाच मिनटं, थोडं सरपण फोडून देतो.
हा.
चला जेवाय भावांना बहीण. आता कसं आहे मग आपलं इथं रात्रीची भाकरी चपाती आपली ती काय भाजी केली ती मस्त भाजी झाली होती एकदम भारी. आता पोरी तर गेल्या शाळेत, म्हणलं काय आता ही आज शनिवार लवकर शाळा सुटून काय एक वाजता शाळा सुटणार. आणि तिकडून यायला कसं आहे टाईम लय होणार होतो ना, म्हणजे कसं आहे कधी म्हणजे सात वाजणार, साडेसात वाजणार, कधी आठ वाजणार, नऊ वाजेपर्यंत दाजी घरी. मग आता ते हमालीचं काम करायचं म्हणल्यानंतर मग कसं आहे आता सध्याच्याला मी आता इथं जेवलो तर दुपारी यावं लागेल. आणि ते काम करायचं म्हणलं मग असं भरपूर अशी भूक लागते ना, त्याच्यामुळं आपला डबा जास्त संघ असला म्हणजे काय अडचण येत नाही. काय वेळेस उशीर झाला, हां खाल्ले आपले दोन घास तिथं आहे का नाही, ह्याच्याकरता आपलं कसं आहे डबा बांधून न्यायचा आपला. आणि आपलं कसं आहे काम रेग्युलर लावून धरलं म्हणजे काय बायको बी आपल्याबरोबर गोड राहील, नाही तर मग काय
नाही तर रोज दांडकं घेऊन मारेल
हा
बायको.
मारायचा विषय नाही, पण आपलं कसं आहे आता आज काय नाही म्हणजे एवढा लोड नसतो आज, आज फक्त गाड्या खाली होणार. दिसाड निळा होतो ना दिसाड.
गाड्या खाली होणार आज फक्त,
हम्म आज संध्याकाळपर्यंत फक्त गाड्या खाली होणार,
आणि उद्या
उद्या निळाव मग दुपारी, उद्या जास्त लोड.
आज लोड नसतो म्हणूनच मग दुपारच्या आपलं बारा वाजेपर्यंत तिथे जायचं ना. बारा पुढे गाडी चालवायच्या खाली जायला. कांदा शेतकरी लोक बाराच्या पुढे घेऊन येतात ना. त्याच्यात आपण मसाल्याचा बिझनेस चालू केलेला आहे तुमच्या पूनमताईने. आता ह्याच्यात दाजीला काय, दाजीचं काय ह्याच्यात बायकोला सहकार्य नाही, कशाचं काय नाही, सगळी बायको हँडल करणार.
उठत बसत
हां, आता दाजीचा नंबर दिलेला आहे. जरी तुमचा फोन आला, मला मेसेज आला तरी मी तिला सांगणार की ऑर्डर आली बाबा. त्याच्यामुळे कोणाला ज्यांना ऑर्डर टाकायची असेल,
त्यांनी टाकून घ्या.
हा आता पहिल्यासारखं आपण आपल्याकडे म्हणजे काळा मसाला बी आपण तयार करून देणार आहे. दोन तीन क्वालिटीचे मसाले तयार करून देणार आहे.
हम्म.
ज्याला जी पाहिजे मसाला ती ऑर्डर करू शकते. आणि आता काय व्हायचं, मागच्या वेळेस आपण फक्त एकच मसाला ठेवला होता ना.
एक क्वालिटी होती, आता तीन क्वालिटी
हां, तीन क्वालिटी आहे.
ठेवायच्यात.
हा, मग आता मागच्या वेळेस विचारायचे आपल्याला, दाजी मसाला मिळेल का, काळा मसाला मिळेल का.
बाय दमली का ग?
दमादमाने आपलं कसं आहे आता, आणि बायको एकटीच हँडल करणार म्हणणार तर लगेच लगेच काय सगळे आयटम आपल्याला अवेलेबल करता येणार नाही. होय, सांडगं तीन.
हा मग काय तर
आता सध्याच्याला कसं आहे, सांडग्याचं सांडग्यासाठी वातावरण व्यवस्थित नाही आहे आपलं आता सध्याच्या,
गार वातावरण
गार वातावरण आहे. सांडगा आपण उन्हाळ्यात सुरू करू.
तसं दोन चार दिवस वाळवावं लागते, दोन चार दिवस वाळवायचं.
त्याच्यात माझं तुम्हाला सांगते दुखणं आहे माझ्या माग, वायलच पाठीचं मानाचं सहन नाही होत मला, लय दुखायला लागल्यावर. यायचं ज- धरायचे हातरून. किती पाच सहा चपात्या न्यायच्या का तुम्हाला?
एवढ्या
हा किती न्यायच्या चपात्या?
दोन चार दी. आता बघू या जेवायचा काय, इतक्या उशिरा जेवले म्हणल्यानंतर काय दुपारी जेवते का नाही काय सांगता येत नाही. मी डायरेक्ट आपलं दुपारी नाही जेवलं म्हणलं लवकरच भूक लागेल मग.
पोटभर जेवलं गड्या भावानं बहीण आता. चला मग भावानं बहीण काय घेत आता वर का थोड्या वेळानंतर आपल्याला निघायचे काम. चला बाय बाय मग सगळ्यांना.